Namdev Shastri धनंजय मुंडेंच्या पाठीशी आहेत असं समोर आलेलं आहे, कारण धनंजय मुंडे गुन्हेगार नाही असं नामदेव शास्त्रींनी म्हटलेलं आहे. मुंडेंची जाणीवपूर्वक बदनामी होती असं देखील नामदेव शास्त्री यांनी म्हटलेलं आहे. धनंजय मुंडे खंडणी मागणारा माणूस नाही. कालपासून धनंजय मुंडे भगवान गडावर मुक्कामी आहेत. यावेळी धनंजय मुंडेंनी नामदेव शास्त्रींसोबत चर्चाही केली आहे. तर नामदेव शास्त्री हे धनंजय मुंडेंच्या पाठीशी आहेत, धनंजय मुंडे हे गुन्हेगार नाहीत असं वक्तव्य नामदेव शास्त्री यांनी केलंय.
मी सामाजिक स्तरावर तुम्हाला बोलतोय, गुन्हेगार नाहीये धनंजय हे मी 100% सांगू शकतो. आणि गड त्याच्या पाठीमागं भक्कम उभा आहे आणि पक्षाचे जे नेते आहेत त्यांना सुद्धा याची जाणीव आहे. बाकी हा जो विषय आहे किती ताणायचा किंवा धरायचा हा ज्याच्या त्याचा विषय आहे. खंडणीवर जगणारे हे नेते नाहीत ना, ज्याच्यावर मीडिया आज आक्षेप करतो. गेल्या 53 दिवस झाले तुम्ही मीडिया ट्रायल चालवलेत, त्याच्यामध्ये धनंजय मुंडे खंडणी करून जगणारा माणूस किंवा गुन्हेगार नाहीये ना, त्याला तुम्ही कायमस्वरूपी हेच ठरवताय ना तुम्ही, त्याची पार्श्वभूमी ती नाहीये ना.
आणि या संदर्भात आपण बोलणार आहोत. सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania या आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. अंजलीजी, धनंजय मुंडे यांच्यावर अनेक आरोप करण्यात येत आहेत आणि आता नामदेव शास्त्री यांनी मात्र त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की त्यांना कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, ते गुन्हेगार नाहीत, मात्र त्यांना जाणीवपूर्वक यामध्ये अडकवलं जाते आणि त्यांची बदनामी केली जाते.
कसं आहे की एकतर मला ना आज खरंच खूप खूप वाईट वाटलं, कारण अशा ठिकाणहून जिथे भगवान गडाहून म्हणजे सगळ्यात maharashtraतलं एक पवित्र ठिकाण आहे ते, आणि तिथून जे आज प्रेस कॉन्फरन्स एक राजकारणासाठी घेतली गेली ती मला खरंच वाईट वाटलं. पण कसं आहे की आपण जेव्हा मंदिरात जातो कुठलाही व्यक्ती, तेव्हा तो अतिशय वेगळ्या भूमिकेत जातो आणि जेव्हा तो त्याच्या स्वतःच्या आयुष्यात असतो तो खूप वेगळा असतो. तर तसंच काहीसं आता घडताना दिसतंय की धनंजय मुंडे कालपासून भगवान गडावर आहेत असं आपल्याला कळलेलं, आणि त्यांनी त्यांची बाजू मांडली असेल की मला टार्गेट केलं जातंय, मला अमुक केलं जातंय, असं त्यांनी नामदेव शास्त्रींना कदाचित सांगितलं असेल. पण मला अतिशय आदरपूर्वक असं नामदेव शास्त्रींना सांगायचंय की तसं नाहीये. हे व्यक्ती जे तुम्हाला येऊन भेटतात भगवान गडावर, हे आणि आयुष्यातले धनंजय मुंडे हे फार वेगळे व्यक्ती आहेत.
ते किती भ्रष्टाचार करतात, किती दहशत करतात, कसा लोकांना त्रास देतात, कसा लोकांचा छळ करतात. त्यांची वाल्मिक कराड, गोटू गित्ते, कैलाश फड सारखी माणसं खरंच काय करतायत हे त्यांना कदाचित माहीत सुद्धा नसेल. आता हे जे मी पेपर्स काढले होते, आपण नेहमी जे करतो ते फक्त पुराव्याने करतो आणि त्यांच्या विरुद्धचा लढा कशासाठी आहे?
हो.
कारण अशी व्यक्ती जेव्हा राजकारणात असते तेव्हा पूर्णच्या पूर्ण जनतेला त्रास देते. वाल्मिक कराड सारखी लोक जनतेचा छळ करतात, लोकांकडनं खंडणी मागतात आणि हे सगळे फॅक्ट्स त्यांना कदाचित माहीत नसावे म्हणून त्यांनी तसं वक्तव्य केलं असेल. मला खरंच खूप वाईट वाटलं, हे सगळं व्हायला नको होतं. मला तर धनंजय मुंडेंना प्रश्न विचारायचा आहे की याआधी ते भगवान गडावर कधी राहायला गेले होते? म्हणजे अशी जी घटना त्यांनी आज ते घडलंय ना, अतिशय चुकीचं घडलंय. त्यांनी भगवान गडावर नामदेव शास्त्रींना हे सगळं बिलकुल सांगायला नको होतं आणि त्यांना राजकारणाबद्दल बोलायला सुद्धा सांगणं हे धनंजय मुंडे खूप मोठे चुकले आहेत तिथे आणि मला नाही वाटत कोणी त्यांना त्याच्यासाठी माफ करेल. पण नामदेव शास्त्रींकडे मला अतिशय आदरपूर्वक मला विनंती करायची आहे की माझ्याकडे असलेले सगळे पेपर्स मी तुम्हाला पाठवते, ज्याच्यात धनंजय मुंडे, राजश्री मुंडे आणि वाल्मिक कराड हे दोन कंपन्यांमध्ये शेअरहोल्डर आहेत, पार्टनर आहेत. हे राख उचलतायत आणि राख विकतायत, हे कायद्याने म्हणजे अलाउडच नाहीये. या सगळ्या गोष्टी ज्या होत आहेत, एवढंच नाही तर ते जगमित्र शुगरमध्ये हे सगळे कसे एकत्र आहेत, कसा पैसा तिथे 62 कोटी रुपये बँकांकडनं कसे घेतले गेलेत, हे सगळे ऑन पेपर आहे. आपण कोणी हवेत बोलत नाहीये. आणि माझा लढा एक कोण धनंजय मुंडे नावाच्या व्यक्तीविरुद्ध नाहीये, त्यांच्या प्रवृत्तीविरुद्ध आहे, त्यांच्या त्या गुन्हेगारीकरणाविरुद्ध आहे. आणि कुठेतरी हे सगळं अतिशय वाईट असंच मला वाटतंय.
Zee 24 taas.